सांगली जिल्हा वीरशैव लिंगायत समाज शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आणि लिंगायत एकता प्रतिष्ठान यांच्या वतीनं आध्यात्मिक आशीर्वचन आणि संगीत शिवकथा आयोजित करण्यात आली आहे. सदर कार्यक्रम हा मंगळवार दिनांक 16 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंत मारुती चौक, तरुण भारत स्टेडियम येथे होणार आहे. तरी लिंगायत समाजातील बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन पत्रकार परिषदेतून करण्यात आले. श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, जंगमवाडी मठ, काशी, उत्तर प्रदेश. श्री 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 1008 जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैन, मध्य प्रदेश. श्री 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 1008 जगद्गुरू चेन्नई सिद्धाराम पंडित राध्य शिवाचार्य महास्वामीजी, जंगमवाडी मठ, काशी. श्री 108 शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी, बेळंकी. श्री 108 चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी, म्हैसाळ. श्री 108 रुद्र पशुपती शिवाचार्य स्वामीजी, कोळेकर मठ, कोळे. श्री 108 शिवानंद शिवाचार्य स्वामीजी, वाळवा. श्री 108 गुरुपाद शिवाचार्य स्वामी, गुड्डापूर यांची असणार आहे. दिनांक 16 ते 24 जानेवारीला दररोज सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांचे आशीर्वचन कार्यक्रम होणार आहे. तसेच 17 जानेवारी ते 24 जानेवारी सकाळी 7 ते 11 यावेळेत इष्टलिंग पूजा, तसेच दुपारी 12 ते 2, रात्री 8 ते 10पर्यंत महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. 24 जानेवारीला सांगलीमध्ये 13 वर्षानंतर अड्ड पालखी सोहळा होणार आहे. ही पालखी तरुण भारत स्टेडियम ते गणपतीपेठ या मार्गावर होणार आहे. या आध्यात्मिक कार्यक्रमास वीरशैव बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. यावेळी अध्यक्ष रवींद्र आरळी, कार्याध्यक्ष RT कुंभार, सचिव सुरेंद्र बोळाज, सहसचिव राजशेखर सावळे, स्वागताध्यक्ष आमदार विनयजी कोरे, उपाध्यक्ष संग्राम नष्टे, रवींद्र बुकटे, खजिनदार निळकंठ कोरे यांच्यासह वीरशैव बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगलीत आध्यात्मिक आशीर्वचन व संगीत महाशिवकथा याचं आयोजन केलं आहे. सांगली येथे सांगली जिल्हा वीरशैव समाज शिवबसव कला व क्रीडा मंडळ व लिंगायत एकता प्रतिष्ठान च्या वतीनं आध्यात्मिक शिवाशीर्वचन व संगीत शिवकथा याचे आयोजित केले आहे. सदर कार्यक्रम मंगळवार दिनांक 16 जानेवारी ते बुधवार दिनांक 24 जानेवारी 24 पर्यंत तरुण भारत स्टेडियम, मारुती चौक, सांगली येथे संपन्न होणार आहे. तरी या धार्मिक कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, जंगम मठ, काशी, उत्तर प्रदेश.
श्री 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 1008 जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी, मध्य प्रदेश. श्री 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 1008 चनसिद्धया राम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, श्रीशैल्य, आंध्र प्रदेश. श्री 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 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी, जंगममठ, काशी. श्री शब्र 108 शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी, बेळंकी. श्री श ब्र 108 चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी, म्हैसाळ. श्री श ब्र 108 रुद्र पशुपती शिवाचार्य स्वामीजी, कोळेकर मठ, कोळे. श्री श ब्र 108 शिवाचार्य शिवाचार्य स्वामीजी, वाळवा. श्री श ब्र 108 गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी, संस्थान गुड्डापूर यांची असणार आहे. तरी दिनांक 16 ते 24 जानेवारी दररोज सकाळी, दररोज सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांचे जंगमवाडी, काशी, उत्तर प्रदेश यांचा आशीर्वचन कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 17 जानेवारी ते 24 जानेवारी या काळात सकाळी 7 ते 11 या वेळेत इष्टलिंग महापूजा होणार आहे. तसेच दुपारी 12 ते 2 व रात्री 8 ते 10 पर्यंत महाप्रसादाचे आयोजन केले आहे. दिनांक 24 जानेवारीला सांगलीमध्ये 13 वर्षांतर अड्डापालखी सोहळा होणार आहे. यामध्ये तरुण भारत स्टेडियम ते गणपती पेठ या मार्गावर अड्डपालखी सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाला सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कर्नाटकातून बिजापूर, अथणी, रायबाग, चिकोडी या पूर्ण भागातून मोठ्या संख्येने लिंगायत समाज उपस्थित राहणार आहे व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. सांगली जिल्हा वीरशैव लिंगायत समाज, शिवबसव कला व क्रीडा मंडळ, लिंगायत एकता प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे.